महाराष्ट्रात सर्वत्र रक्ताचा तुटवडा भेडसावत असतो. या कारणानं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं औचित्य साधून सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेण यांच्या वतीनं पेण महात्मा गांधी वाचनालय इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या रक्तदान शिबिरामध्ये एकूण 111 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी श्री साई ब्लड बँक यांच्या वतीनं रक्तसंकलनाचं काम करण्यात आलं. तर निलेश पाटील, किशोर बडगुजर, ललित पाटील, शुभम शिंगारे, ऋतुजा पाटील, निकिता चोरट, अवंतिका खोत यांनी हे काम पाहिलं. तर यावेळी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, पेण विभाग अध्यक्ष साईराज कदम, उपाध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, माजी अध्यक्ष रोशन टेमघरे, माजी अध्यक्ष केतन म्हात्रे, माजी उपाध्यक्ष रोहित केणी, प्रथमेश म्हात्रे, रुपेश चव्हाण, मयूर चाळके, राजेश पवार, विशू खामकर, नाना उत्तेकर, आकाश पाटील, आकाश म्हात्रे, निशिकांत पाटील, श्रीयोग चव्हाण, कुमार नाईक आदी दुर्गसेवक तसेच शमा समीर म्हात्रे आदी उपस्थित होते.
जय शिवराय. अतिशय वाढत्या उष्णतेमुळं अनेक जणांना अनेक रोगांना सामोरं जावं लागत आहे आणि याचा विचार करून साई ब्लड बँक पनवेल यांच्या माध्यमातून सह्याद्री प्रतिष्ठान विभाग पेण यांच्याकडे एक प्रस्ताव आला होता आणि या प्रस्तावाअंतर्गत आज लोकांना रक्ताची खूप गरज आहे.
त्यामुळे आज आम्ही रक्तदान शिबिर ठेवला आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आम्हाला. आमच्यासोबत साई ब्लड बँक पनवेल यांचे कर्मचारी व आमच्या सह्याद्री परिषद सर्व दुर्गसेवक मिळून एक चांगला मेहनत घेतली आणि आज जवळजवळ मला वाटतं 100चा आकडा आम्ही पार करतोय रक्तदात्यांचा. आणि रक्तदान करण्यासाठी आता जवळजवळ मला वाटतं या 3 महिन्यात कुठेही कॅम्प होत नाही, पण सह्याद्री प्रतिष्ठान असा एक हे आहे की खंबीरपणे आम्ही सांगू शकतो की कधी आम्ही रक्तदान ठेवलं तरी आम्ही 100 क्रॉस होऊ शकतो, कारण आमच्यावर लोकांचा तेवढा विश्वास आहे, रक्तदात्यांचा तेवढा विश्वास आहे की ही लोक करतात, ह्या कार्याला काहीतरी मोल आहे, म्हणून आमच्यावर भरपूर रक्तदात्यांचा विश्वास आहे. आणि त्या कारणाने आम्ही हा रक्तदान शिबिर येत्या 4 दिवसात नियोजन करून रक्तदान शिबिर केला आणि त्याला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. आणि सर्व रक्तदात्यांचे मी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान व साई ब्लड बँक पनवेल यांच्या मार्फत आभार मानतो आणि केलेल्या कार्य त्यांचा मोलास येईल याची ग्वाही देतो.